हॅलो एव्हरीवन, आज होता माझ्या अहोंचा वाढदिवस. म्हटलं चला मी तुमच्यासाठी गिफ्ट घेऊन देते. ते बोलले गिफ्ट नकोय, मला ड्रेस घेऊन दे. म्हटलं तेच गिफ्टच. मग छान ड्रेस घेऊन दिला. नंतर केक शॉपमध्ये आलो, त्यांचा आवडता केक घेतला. नंतर तिथून बाहेर पडलो आणि सगळं सामान मी बर्थडे बॉयकडे दिलं होतं. मी एकदम शांत चालली होती. त्यानंतर रूमला आलो, छान तयारी वगैरे केली आणि सदीच्या सुद्धा आली होती तयार होऊन. ती तुम्हाला सगळ्यांना हाय करते, तुम्ही सुद्धा तिला कमेंटमध्ये नक्की हाय करा. त्यानंतर त्या दोघांची मस्ती चालू होती. मग मी छान असं औक्षणाचं ताट रेडी केलं, त्या दोघांचे औक्षण करून घेतलं होतं मी आज. त्यानंतर दोघांनाही केक वगैरे भरवून घेतला छान असा. मग छान फोटो वगैरे काढून घेतले आम्ही. आणि माझ्या अहोंना ना केक फार आवडतो, ते छान डान्स करत केक खाणार होते. पुढे बघा तुम्ही, खरंच ते आज खूप खुश होते आणि छान असा डान्स वगैरे करत केक खाल्ला त्यांनी. मला पण बरं वाटलं ते खुश आहेत म्हणून. फोटो वगैरे काढून झाले आणि सदीच्या त्यांना गिफ्ट देत होती, तिने गिफ्ट आणलं होतं. कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.